नमस्कार मित्रांनो, Sharvil Ani Baba या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. चला तर आज मी दाखवणार आहे आमची काजू बाग आणि काजूची सफर. चला, आणि ही ट्रिप जी आहे ही सोलो ट्रिप आहे, त्यामुळे तुम्हाला जे काय दृश्य मिळतील, माझा जो आवाज आहे हा पडद्यामागूनचा आवाज असणार आहे. त्यामुळे I hope की ही छोटीशी ट्रिप जी आहे ती तुम्ही नक्की एन्जॉय कराल. ट्रिप आहे ते आपल्या इथून चालू झाले. आणि पाकडे याला पांदळ म्हणतो आम्ही आमच्या गावरान भाषेत. रस्ता खरं तर इथपर्यंतच आहे, परंतु आतमध्ये ऑटो आणि टू व्हीलर ऑफकोर्स येतात. सो हा आमचा वाहनतळ आहे, चालू आहे. आता तुम्हाला दाखवतो काजू बघा आमची छोटीशी आहे. सचिन शेठ चाललेच मुंबईला. चला या बाय, चल बाय बाय. चला, हा वाहनतळ आहे, घरापासून अगदी जवळ आहे. ह्या ज्या दिसत आहेत ना, ह्या मळ्या आहेत अशा. तर आपण कोकणात आलं तर ह्या ज्या मळ्या आहेत ह्या बांधा बांधायच्या तुम्हाला अशा मळ्या पाहायला मिळतील. इथे भात शेती केली जाते, तुकड्या तुकड्यांची जमीन. त्यामुळे आपण जर कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड या बाजूला असेल तर अगदी मोठ्या मळ्या, त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान त्याचा वापर सहजरित्या होतो. आणि हा उन्हाळा आहे त्यामुळे हे अशी दृश्य आहेत. हदर आहेत पावसाळ्यात बाबा मजा येते. हा आता इथून आमचा गेट, लोखंडी गेट नाही आहे. <laughs> चला, छोटीशी काजूची बाग. तर मी खरं तर या ज्या काजू आहेत ते गेल्या वर्षी लावल्या होत्या, साधारण मे मंथच्या एंडमध्ये. चला, एक कुंपण आहे, छोटंसं कुंपण काढतोय आणि आतमध्ये आपण शिरकाव करूया. हां, तर मी सांगत होतो गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये मी काजू लावल्या होत्या, साधारण 35 काजू होत्या. मला वाटतंय की त्यातल्या 2 ते 3 काजू त्यांना पुरेसं पाणी न मिळाल्यामुळं त्या मरण पावल्या. चला तर काजू बघूया. हे बघा, इथे काजू मिले.
हे एक काजू आहे बघा, छोटे छोटे काजू आहेत. हे पहा, ही जी काजू आहे, काजूची जी जात आहे ती वेंगुर्ला आहे, वेंगुर्ला काजू. ठीक आहे. आणि या काजूचं वैशिष्ट्य असं आहे की साधारण 1-2 वर्षात ना ती आपल्याला उत्पन्न देते. हे पहा, 2 वर्ष ना, बापरे, अरे ये, ओ my God. हे बघा, या काजूला काजू पण आले बघा, गेल्या वर्षी लावलेली आणि यंदा आता हा जो घर आहे ना, हा ओला घर आहे बरं का. हा अजून एक दिसतोय बघा इथे. ठीक आहे. त्यामुळे या जातीचं वैशिष्ट्य आहे की ह्यांची हाईट जी आहे ती हाईट खूप कमी असते आणि लगेच उत्पन्न देतात. त्यामुळे एक चांगली बेटर इन्व्हेस्टमेंट म्हणावी लागेल. त्यामुळे जिथे जिथे काजू मेल्या तिथे ते परत एकदा तिथे त्या काजूंची लागवड करावी लागेल. जसं की ही एक जागा आहे, ही एक मेली काजू बिचारी, इथे पण एक मेली. ठीक आहे. त्यामुळे आता मी जो काही एरिया दाखवतो हा इथून संपूर्ण ते आमचं आहे. आणि मला वाटतं हे पण हे जंगल पण थोडंसं हे जर तोडलं तर इथे अजून 7-8 काजू आरामात बसू शकतात. वेंगुर्ला काजू हे एक छान पॅसिव्ह इन्कम म्हणता येईल आपणाला. हे पहा, इथे आपण पाहू शकतो हा जो ओलसरपणे दिसतोय याचा अर्थ यांना पाणी नियमितपणे घातलं जातं आहे. त्यासाठी आमच्याच वाडीतील 2 माणसं आहेत, त्यांना आम्ही सांगितले की पाणी घाला आणि मग त्यांना मंथली आम्ही पे करतो. त्यामुळे या अशा काजू आणि आधीपासून ज्या ह्या 1-2 काजू आहेत तिथे, ही एक मोठी काजू, ही गावरान काजू आहे बघा, इथं बोंड दिसते लाल कलरचं, हात पोचला तर आपण ह्याला काढू. हे बघा, ओहो, कॅमेरा हलतोय. ठीक आहे, चला फायनली काढले आपण काजू. हे पहा, हे गावरान काजू आहे बघा, हे पहा, हे गावरान काजू आहे आणि हे बोंड आहे. ठीक आहे. त्यामुळे याचा जो दर आहे तो थोडा मार्केट रेट जो आहे ह्याचा कमी आहे थोडा कम्पेअर टू आता मी जे काही काजू लावले आहेत वेंगुर्ला रेट, सॉरी त्यांचा रेट जो आहे सरासरी 180 प्रति किलो याप्रमाणे मिळते. हे पण गावरान काजू आहे. जे गावरान काजू असतात ना त्यांची उंची थोडी खूपच उंच असतात आणि तितक्याशा त्या प्रोडक्टिव्ह नसतात कम्प्युटर या काजू. ठीक आहे, ह्या काजूंची हाईट जास्तीत जास्त इथपर्यंत जाईल, इथपर्यंत जाईल. आणि मग हे काजू आता आपण पाहिलेत का आपण एक काजूवरती पण काजू लागायला लागले. हे बघा, इथे पण आहेत, इथे अशा काजू लावल्यात. ठीक आहे, तर मी काउंट तितका केलं नाही पण रफली मला वाटतं 30 एक झाडं असतील. हे पहा, इथे आता हे पहा इथे हे अशी काजूची लागवड केली, ठीक आहे. आणि काय काय गावरान काजू आधीपासून होतं. आणि या साईडले जी काय ही कलमं दिसत आहेत हे आमची इन्व्हेस्टमेंट नाही आहे, पण ही पण एक इन्व्हेस्टमेंट आहे आमच्या शेजाऱ्यांची. सो चांगला एक पॅसिव्ह इन्कम म्हणून आपण याच्याकडे पाहू शकता, कारण एक 30 काजू जर तुमच्या प्रोडक्टिव्ह असतील तर खूप खूप नाही पण बऱ्यापैकी, येस, बऱ्यापैकी चांगले एक आर्थिक उलाढाल होऊ शकते याच्यातून. त्यामुळे येस, फक्त जॉब किंवा जे पण काय करत असेल त्याच्यावरती निर्भर न राहता असं काहीतरी एखादं पॅसिव्ह इन्कम चालू असणं खरंच गरजेचं आहे. कारण शहरातील वाढती लोकसंख्या, प्रदूषण आणि जॉब <laughs> एकंदरीत मला वाटते मला जे ऐकत असतील 35, 40, 50च्या घरात जे पण असतील, गड्या आपला गावच बरा. तर खऱ्या अर्थानं जे स्थानिक लोक आहेत, माझे काही मित्र आहेत ज्यांनी खरंच मोठी डेअरिंग दाखवून गावी स्थानिक झालेत ते आज प्रत्येकजण काही ना काहीतरी करतो आहे, स्वतःचा उद्योगधंदा करतो आहे. त्यामुळं हॅट्स ऑफ टू देम की त्यांनी हा धाडसी निर्णय घेतला. आम्ही किंवा माझ्यासारखे असंख्य तरुण या बाबतीत मात्र चुकलो थोडंसं, कारण ट्रुली स्पीकिंग म्हणजे गावचं जे लाईफ आहे त्याला रिप्लेसमेंट नाही, काहीच रिप्लेसमेंट नाही, काही खर्च नाही इथे. मोकळी आणि शुद्ध हवा आहे. कोकण असल्यामुळं भात आणि मासे हे आलंच, म्हणजे ह्याची जी कनेक्टिव्हिटी आहे, ह्याचं जे कनेक्शन आहे ते ॲटोमॅटिक आलं. आणि मग रानभाज्या असतात पावसाळ्यात उगवणाऱ्या, आपण किंवा पाणी जर मुबलक असेल तुमच्याकडं तर आपण पाण्याचा वापर करून इतर भाज्या घेऊ शकता. आमच्याकडे हापूस आंबा आहे, कलमं म्हणतो आम्ही त्याला, रायवळी आंबा आहेत, ठीक आहे, कोकमं आहेत, काजू आहेत, ठीक आहे. आणि काजू हा असा एक प्रोडक्ट आहे की हा जो हे काजू आहे हे एकदम टफेस्ट असल्यामुळे याचं ना नुकसान होत नाही. जसं की वानर सेना, माकडं आहेत, त्यांच्यापासून कोणत्याच पद्धतीचं असं नुकसान होत नाही. आणि आंब्याचं कसं असतं की सीझन वाईज असतं, जसं की मी आता हा व्हिडिओ करतो यावर्षी 2025ला आंब्याचं सीझन नाही आहे, त्यामुळे आंबा बागायतदार जे आहेत आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत आंबा बागायतदार, त्यांचं थोडंफार नुकसान झाले. आणि त्यात हे असं अवकाळी पाऊस, त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याशिवाय माकडांपासूनही नुकसान होतं. आणि या काजूच्या बाबतीत काय, त्याचं जे वरचं जे फळ असतं, ज्याला मी बोंड म्हणतो, ते बोंड जास्तीत जास्त तर माकड खाऊ शकतो, परंतु जे काजू आहे तो तिथे टाकून जातो. त्यामुळं ह्याला असं काय वेगळं असं काही नुकसान होत नाही याचं. ठीक आहे. वेरॅज की जर तुमची आंब्यांची बाग असेल तर मग त्याच्यासाठी एक दोन असे माणसं ठेवायला लागतात राखणदार, त्यामुळे तोही खर्च आला. त्यामुळे यस मित्रांनो, मी ह्या व्हिडिओ अगदी अगदी शॉर्ट करायचा होता आणि तोच प्रयत्न होता. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही काजूची लागवड केली हा दाखवण्याचा उद्देश होताच, परंतु याच्यातून एक तुम्हापर्यंत एक मॅसेज द्यायचा होता की आपण जॉब करा, नक्की करा, हरकत नाही आहे, परंतु गावची कास सोडू नका. आले खेड्याकडे पळायचे. तुर्तास थांबतो. I hope की हा छोटासा व्हिडिओ होता, तितकासा इन्फॉर्मेटिव्ह नसेल, असेल ही तुमच्यासाठी आवडला असेल. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत आपली काळजी घ्या. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.